अरे यार, किती वेळ करून पासून मी सॉल्व्ह करतोय, होतच नाही यार. काय करू मी?
धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु, धन्यवाद. ए गाडवे, चष्मा तिकडे ठेव. फुटून जाईन तू चष्मा.
हा.
ये इथं. मम्मी कुठे तुझी मम्मी? ऐ, काय आलं? आंबट लागलं. अरे सोनाली, सोनाली.
काय?
झाला का चहा?
हा, झालं झालं.
दे बर चहा पण दे पटकन आणि चहा सोबत डबा पण दे, मला उशीर झालाय.
हो.
हे बघ किती वाजले.
हा, आले. चला. धरा, चहा.
त्याची ट्रॉफी चांगली आहे राव. हा, मग चला खेळायला. हा, पप्पाला विचारून बोलतो. पप्पा, खेळायला जाऊ का?
नको नको, बाहेर नको जाऊ खेळायला. बाहेर आहे ना बिबट्या सुटलेला आहे.
अहो, काय नव्हतं. मम्मीला विचारतो. मम्मी, बाहेर जाऊ का खेळायला?
नको.
नको नको, पप्पा नाही म्हणले ना.
अरे.
बाहेर बिबट्या सुटला, बिबट्या माहिती आहे कसा पकडतो?
नाही, रात्री येतो तो.
असा असा पकडतो.
रात्री येतो.
नाही, रात्री येत नाही, दिवसा पण येतोय. अजिबात जायचं नाही.
हा, बोल ना आई. हा हा, कशी तुझी तब्येत? बरी आहे का? हा. ए, काढू नको रे तू, कशाला काढतो दा स्वरूप? हा हा, माझी पण बरी. हा, स्वरूपची पण बरी ना. हा हा, त्याचे रिपोर्ट करायला सांगितले होते डॉक्टरांनी. आमच्या मंडळींनी पण प्रार्थना केली त्यासाठी. हा, पास्टरांनी पण देखील प्रार्थना वगैरे केली. हा, आम्ही उपासात होतो ना सर दोघं पण. हा, देवबाप्पांना खूप चमत्कार केला आमच्या जीवनात, ही साक्ष घडवली. सगळे रिपोर्ट हा हा नॉर्मल आले. हो, हा हा, आहे ना, मुलं पण आहे. अनु खेळतोय बाहेर. हो, देवाशिवाय काही नाही. काय लागतं पिलू? मग देऊ? द्या. हा, हे काय, तो इथंच आहे ना. बर. हा हा, चालेल. हा हा, मी सांगितलं ना. हा, पास्टरांना पण फोन केला, पास्टरांना पण सांगितलंय.
अरे सोनाले, झाला का डबा?
हा, झालंय ना, थांबा ना.
दे पटकन, मला उशीर होतोय, मला जायचं कामावरती.
अहो, माझ्या आईचा फोन आलाय, थोडस थांबा ना.
तुझ्या आईला काय कामच नाही, दररोज सकाळी सकाळी फोन करते.
बरं आई, ठेवू का काय ना, उशीर होतोय, डबा बनवायचा मला. बरं बरं, ठीक आहे, ठेवते.
जाऊ का मी कामाला नाही तर?
नाही नाही, थांबा ना. हा, ठेवू का ग? बरं बरं, ठीक आहे.
ए, तू कशाला आलाय? जाय तिकडे मम्मीकड जाय.
कशाला चिडचिड करता त्याच्यावर? आणलं ना त्यांनी, खेळतोय तो.
काय तुम्ही पण, दे पटकन लवकर डबा दे.
हा, देते, थांबा. ओरडू नका.
अर्धा पाऊण तास झाला फोनवर बोलत बसली. ते आईला पण काय काम नाही. मी फोन आला, हॅलो, चल सर. काय?
चल रे.
दे पटकन.
हम्म.
दे, उशीर झाला, दे. हा.
अहो, मी देते ना. ए चल, पप्पा तर बाय बाय कर.
कुठे गेला पिलू? Bye bye.
पप्पाला बाय बाय कर.
व्यंकी, हे कुठे गेला अनु, कुठे गेला?
बाहेर गेला खेळायला.
बरं, त्याला शाळेत जाताना ना व्यवस्थित शाळेत सोड. हा, त्याच्याकडे नीट लक्ष दे दोघांकडे पण, बरं काय?
हा. बरोबर.
हा, आणि तिची शाळा सुटली तर अर्धा पाऊण तास अगोदर जा तिला शाळेत आणायला.
हा. हा.
आणि पोराकडे नीट लक्ष लक्ष दे, काळजी घे. हा, येऊ का?
हा.
Bye bye.
Bye bye कर बाय पप्पाला.
येत असताना आहे ना मध्ये गाडीच पंक्चर झाली, त्याच्यामुळे मला उशीर आला. आता इथून पुढे नाही. सॉरी, चुकलं साहेब, चुकलं.
हे तुझं नेहमीच झालं, इथून पुढे चालणार नाही. तू लवकर कामावर आला पाहिजे, हे तुला वॉर्निंग देतो.
बोला.
कसं चाललंय काम?
हा ना साहेब, एकदम क्लिअर.
आपल्या सांडी बिंडी व्यवस्थित भरून घ्या बरं का.
हो, चालेल.
हे सगळं व्यवस्थित भरून घ्या, काही ओरड नाही आले पाहिजे कामाला.
हो हो, चालेल. हो, चालेल.
हे बघा, आता काय काय शिल्लक आहे आपला माल? एवढा माल शिल्लक आहे.
एवढं शिल्लक आहे आता रशियन सिमेंट लागेल आपल्याला उद्या.
आणि याच्यातलं काही वायाला घालू नका.
मग मग
आवडले आपल्याला. आणि आपल्या पलीकडचे जे साईट चालू आहे ना, त्याला पण ऑर्डर देऊन टाका, अशा टाईपचे आपल्याला आले पाहिजे.
हा, बरं, हे दरवाजे आपण आहे. बरं बरं. हा, उद्या किती वाजता येशील तू? अरे टायमिंग सांग मला, म्हणजे आमच्या साहेबांना सांगायला. नाही नाही नाही, फिक्स टायमिंग सांग, फिक्स 8 वाजता.
नको नको नको.
चल रे. दादाच हात पकड, दादाच हात पकड. आणि स्कूलमध्ये व्यवस्थित राहायचं, कोणाच्या खोड्या करायच्या नाही.
हा, तिथं मला सगळं मारते म्हणून मग जर मला राग आला, सगळ्यांचे काय तो फुलून टाकणार.
आपण लोकांना सांगायचं, प्रिन्सिपल मिस आहे ना.
ते ठीक आहे. हा, ते प्रिन्सिपल मिस लाईन उभं करते तर नाही का मनुष्य.
हात पकडा एकमेकाचे, पळू नका.
हे बघते ना. हे बघते.
अरे, उड्या नको मारतो तू. चल.
मामा, मामा. मोठ्या पोरांची शाळा होती, छोट्या पोरांना.
हा, गुड मॉर्निंग मॅम. हा, अनुरूपची मम्मी बोलते. अरे, नुसत्या फोन आला तुला. हा, किती मोठी गाडी होती ना, कशी चालली होती रे? भूम भूम अशी. बापरे, अरे बापरे, असं सांग हं?
पप्पा मोबाईल घेऊन नव्हते ते.
अरे, मग तू कधी कधी मोबाईल बघतो. पप्पाला म्हणायचं, पप्पा काही मेसेज आला तर सांग बघा.
पप्पा बोलते, पप्पा पप्पा बोलते नाही का आज आलेलं आहे मेसेज आहे स्कूल.
मी तर माझ्या कामात असते ना. हम्म. हम्म.
मग.
हम्म, बर.
आपल्याच इथं आहे ना, बरं, विटा आजच्या आज टाकून द्या.
बरोबर, चालेल.
हा, आणि क्रश आणि सिमेंट हे पण टाकून द्या लगेच.
बरं बरं चालेल, देतो टाकून.
हा, हो.